नमस्कार मित्रांनो, उद्या होणाऱ्या सार्वजनिक गणेशोत्सवानिमित्त एक गाव एक गणपती तब्बल एकशे एकोणसत्तर वर्षाची परंपरा असलेलं हे मैदान, ओपनचं मैदान, मौजे नरवणे, तालुका मान, जिल्हा सातारा येथे होत आहे. मित्रांनो, विचार करा, एकशे एकोणसत्तर वर्षाची परंपरा म्हणजे किती हे जुनं मैदान. हे पिढ्यानपिढ्या चालत आलेलं हे मैदान अजूनपर्यंत ग्रामस्थ मंडळ यात्रा कमिटी नरवणे आयोजित करत आहे. मित्रांनो, एकशे एकोणसत्तर वर्ष म्हटल्यावर हिंद केसरीत मैदान या मैदानाला नाव दिलं पाहिजे होतं. तुम्हाला माहितीसाठी सांगतो, पुसेगाव, पेडगाव, कोरेगाव यांच्या आधीपासून हे मैदान आहे. मित्रांनो, उद्या वार मंगळवार दिनांक सतरा सप्टेंबर रोजी मौजे नरवणे, तालुका मान, जिल्हा सातारा येथे मैदान होत आहे. येथे बक्षिसाचं स्वरूप असणार आहे. प्रथम क्रमांकाला एक लाख, द्वितीय क्रमांकाला ऐंशी हजार, तृतीय क्रमांकाला साठ हजार, चतुर्थ चाळीस असे मित्रांनो मोठी बक्षिसं आहेत. मित्रांनो, ह्या नरवणे गावाचं अजून एक वैशिष्ट्य आहे, एक गाव एक गणपती. मित्रांनो, गणेश केसरीचं दोन हजार चोवीसचं उद्या ओपनचं मैदान होत आहे. एकशे एकोणसत्तर वर्षाची परंपरा असलेल्या या मैदानात सर्वांनी सहभागी व्हा, कारण की हे जुनं आणि पारंपरिक मैदान आहे. त्यामुळे या मैदानाला आपण एक प्रकारे हिंदकेसरीत समजूया. धन्यवाद.